प्रभाग क्रमांक 13 उषा मोरे यांचा घरोघरी प्रचार. सांगली मिरज आणि कुपवाड महापालिका निवडणूक अंतर्गत सांगलीवाडी प्रभाग क्रमांक 13 मध्ये शिवसेनेच्या अधिकृत उमेदवार सौ उषा अरुण मोरे यांचा मतदारांच्या घरोघरी प्रचार झाला. त्यामध्ये अनेक कार्यकर्ते त्यांच्या समवेत होते आणि मतदारांनी त्यांना भरभरून आशीर्वाद दिला आणि मतदान देण्याचे आवाहन केले. यामध्ये त्यांनी मतदारांना आम्ही अविकसित भागातील कामे लवकरात लवकर पूर्ण करू आणि नागरिकांच्या समस्या आम्ही सोडवू असे सांगितले. त्या एक सुशिक्षित गृहिणी आहेत आणि त्यांचा संपर्कही अतिशय चांगला आहे, त्यामुळे त्यांना मतदारातून पाठिंबा मिळताना दिसत आहे. आज सांगलीवाडी ग्रामीण आणि शहरी असा भाग आहे, त्यामध्ये प्रचार करताना शेतामधूनही त्यांना जावे लागत आहे.
कोण आहे का ताई?
मावशी.
लहान बाळ आहे का? असं थांब, मी येते आतमध्ये. जेवा जेवा जेवा. लक्षात ठेवायचं चिन्ह, त्याच्यावर बोट ठेवायचं.
चला मावशांनो, चला पुढं पुढं चला पटापटा. अजून भरपूर आहेत आपल्याला करायचं.
विठ्ठल म्हणजे आपण गाव फिरतो तुमच्यासाठी.
फिरायला पाहिजे सारखीच नोकरी.
तुमचं हे कमी आहे, आम्ही किती फिरतोय माहिती आहे का? इकडे आणि आलोय.
शिंदे गटाकडून आहे. आता निशाणी धनुष्यबाण, एकमत लाडक्या भावासाठी.
एकनाथ शिंदे, लाडकी बहीण.
रामकृष्ण हरी.
एकनाथ शिंदे, लाडकी बहीण योजना.
ठीक आहे.
बसा, चहा करूया.
नको, चहा नको.
नमस्कार आजी, माझं नाव उषा अरुण मोरे. शिवसेना शिंदे गटाकडून आली आहे.
बर बर.
ही धनुष्यबाण आपली निशाणी आहे. हा, लाडक्या भावाला मत करा.
लाडका भाऊ आपला, लाडकी बहीण.
रामकृष्ण हरी. त्यांना पण हे कर. हे घ्या, नमस्कार ताई. माझं नाव उषा अरुण मोरे. शिवसेना शिंदे गटाकडून आले. आपली निशाणी आहे धनुष्यबाण. एक मत लाडक्या भावासाठी देणार ना?
आपली लाडकी बहीण.